श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लक्ष्मी देवीची कृपा कोणत्या राशींवर राहणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या भारतीय संस्कृतीत लक्ष्मी देवीला संपत्ती, वैभव, समृद्धी आणि सौभाग्याची देवी मानले जाते. लक्ष्मी प्रसन्न झाली की जीवनात अभाव राहत नाही, हे आपण बालपणापासून ऐकत आलो आहोत. केवळ पैसा नव्हे तर मनशांती, आनंद, घरातील ऐक्य भावना, कार्यात यश आणि प्रत्येक क्षेत्रातील स्थिरता ही लक्ष्मी देवीच्या कृपेची खरी ओळख आहे. प्रत्येकाला मनापासून इच्छा असते की आईलक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी, घरात सुख, शांती आणि धनधान्याची भरभराट व्हावी. पण लक्ष्मीदेवी ही कुणावर सहजासहजी प्रसन्न होत नाही. तिच्या कृपेसाठी पुण्य, शुद्ध मन, मेहनत आणि ग्रह नक्षत्रांची साथ हवी असते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहस्थितीचा प्रभाव केवळ जीवनावरच नाही तर आर्थिक परिस्थितीवरही स्पष्टपणे दिसून येतो. काही कालखंड असे असतात की काही विशिष्ट राशींवर महालक्ष्मी विशेष प्रसन्न राहते आणि त्यांचे जीवन वर्षानुवर्षे वैभवाने न्हावून निघते. या काळात अशा राशींच्या व्यक्तींना नवीन संधी मिळतात, करिअरमध्ये प्रगती होते, अडकलेले पैसे परत मिळतात, व्यवसायात वाढ होते आणि घरगुती वातावरणही सुखी होते. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी प्रत्येकजण श्रद्धाभाव ठेवून निरनिराळ्या प्रकारे पूजा अर्चना करून लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्याचे प्रयत्न करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या राशींवर लक्ष्मीदेवी प्रसन्न राहणार आहे. सध्याच्या आणि येत्या काळात 2025 पासून पुढील काही वर्षे काही राशींवर लक्ष्मी आईची विशेष कृपा राहणार आहे. चला तर मग पाहूया पहिली कोणती अशी राशी आहे जिच्यावर लक्ष्मी देवीची कृपा राहणार आहे. तर पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ रास ही शुक्र ग्रहाच्या अधिपत्याखाली असल्याने संपत्ती, सौंदर्य आणि ऐश्वर्याशी थेट जोडली जाते. पुढील 3 वर्षे या राशीच्या लोकांसाठी विशेष शुभ मानली जात आहेत. या काळात आई लक्ष्मीची कृपा लाभल्यामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होईल, अडकलेले पैसे परत मिळतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. घरात आनंद, शांतता आणि ऐक्य निर्माण होईल. या काळात वृषभ राशीच्या लोकांना नवीन घर, जमीन किंवा वाहन घेण्याची संधी मिळू शकते. कुटुंबासाठी चांगल्या वस्तू खरेदी होतील आणि जीवनमान उंचावेल. नोकरी व्यवसायात मोठ्या प्रगतीची दारे खुली होतील.
एकूणच वृषभ राशीचे लोक या काळात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आनंदाचा सुंदर अनुभव घेणार आहेत. आता आपण पाहूया दुसरी कोणती रास आहे जिच्यावर लक्ष्मी देवीची कृपा राहणार आहे. तर ती रास आहे सिंह रास. सिंह रास ही स्वतः सूर्याच्या तेजाने झळकणारी रास असल्याने तिच्या लोकांमध्ये नैसर्गिक आत्मविश्वास आणि आकर्षण असते. या राशीवर आई लक्ष्मीचे विशेष प्रेम असल्याने पुढील काही वर्षे सिंह राशीच्या लोकांसाठी सुवर्णकाळ ठरणार आहे. 2028 पर्यंत त्यांना धनप्राप्तीच्या उत्तम संधी मिळतील. नोकरीत उच्च पद, सन्मान आणि स्थिरता लाभेल. व्यवसाय करणाऱ्यांना नफा वाढेल आणि नवीन करार हातात येतील. या काळात समाजात त्यांची कीर्ती वाढेल आणि लोक त्यांचा आदर करतील. अडकलेली कामे सुकर होतील आणि घरात सुख समृद्धी नांदेल. वैभव, यश आणि आनंद यांची सुंदर मेजवानी सिंह राशीच्या लोकांना अनुभवता येईल. एकूणच हा काळ सिंह राशीसाठी भाग्याचे द्वार उघडणारा ठरेल. म्हणजेच 2025 ते 2028 हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी सुवर्णकाळ ठरणार आहे. भाग्याचं द्वार उघडणारा काळ असणार आहे. आता आपण पाहूया तिसरी रास जिच्यावर लक्ष्मी देवीची कृपा राहणार आहे. तर ती रास आहे कन्या रास. कन्या राशीचे लोक स्वभावता मेहनती, शिस्तबद्ध आणि जबाबदार असतात. त्यांची कामाकडे पाहण्याची पद्धत नेहमी नियोजनबद्ध असल्यामुळे ते हळूहळू पण स्थिर प्रगती करतात. पुढील 5 वर्षे या राशीच्या लोकांवर आई लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहणार आहे. या काळात त्यांच्या परिश्रमांना योग्य फळ मिळेल. अडकलेली कामे पूर्ण होतील आणि मोठ्या अडथळ्यांवर सहज मात करता येईल. आरोग्याच्या बाबतीत सुधारणा होऊन जीवन अधिक संतुलित होईल. आर्थिक क्षेत्रात नवे मार्ग खुलतील, बचत वाढेल आणि स्थैर्य मिळेल. कुटुंबात आनंदाचे क्षण वाढतील आणि वातावरण सुखमय बनेल. एकूणच कन्या राशीच्या लोकांना मेहनतीचे सुवर्णफळ या काळात मिळणार आहे. म्हणजेच कन्या राशीच्या लोकांना 5 वर्ष लक्ष्मीची कृपा लाभणार आहे. आता आपण पाहूया चौथी कोणती रास आहे जिच्यावर माता लक्ष्मीची कृपा बरसणार आहे. तर ती रास आहे धनुरास. धनुरास ही गुरुग्रहाच्या अधिपत्याखाली असल्याने ज्ञान, अध्यात्म आणि पुण्यकर्माशी नेहमीच जोडली जाते. या राशीच्या लोकांचा स्वभाव उदार, प्रामाणिक आणि सकारात्मक असतो. पुढील 2030 पर्यंत आई लक्ष्मीची कृपा या राशीवर विशेष राहणार आहे.
म्हणजे 2025 पासून 2030 पर्यंत आई लक्ष्मीची कृपा या राशीच्या लोकांना लाभणार आहे. या काळात अचानक मोठ्या आर्थिक संधी निर्माण होतील. वारसा हक्काचे धन मिळण्याची शक्यता वाढेल. नोकरी व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त यश हाताशी येईल. दैवी सहाय्य लाभल्यामुळे अडचणी सहज सुटतील. घरगुती वातावरण आनंदी व शांत राहील. धर्म, दानधर्म आणि अध्यात्माशी जोडल्यामुळे त्यांचा मान सन्मानही वाढेल. एकूणच हा काळ धनु राशीच्या लोकांसाठी समृद्धी, कीर्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचा ठरणार आहे. आता आपण पाहणार आहोत पाचवी रास, जिच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. तर ती रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी अलीकडच्या काळात अनेक चढउतार आणि संघर्ष अनुभवले आहेत. अनेक प्रयत्न करूनही काही गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे घडल्या नाहीत. पण आता काळ बदलणार आहे आणि आई लक्ष्मीची कृपा त्यांच्यावर विशेष होणार आहे. म्हणजेच पुढील 7 वर्षे या राशीच्या लोकांसाठी भाग्याचे दार उघडणारी ठरणार आहेत. या काळात जीवनात स्थिरता निर्माण होईल, घरात सुखशांती नांदेल आणि कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. नोकरीत किंवा व्यवसायात यश मिळून नवीन प्रगतीचे मार्ग खुलतील. अडथळे कमी होतील आणि मनशांती वाढेल. एकूणच कुंभ राशीच्या लोकांना मेहनतीचे फळ आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद या काळात नक्कीच अनुभवता येईल. म्हणजेच कुंभ राशीच्या लोकांनी आतापर्यंत बऱ्याच वेळा अडथळे आणि संकटांचा सामना केला आहे, परंतु पुढची काही वर्ष त्यांना त्यांच्या मेहनतीचे आणि कष्टाचे फळ मिळणार आहे. लक्ष्मीदेवीची कृपा मिळणं ही एक मोठी गोष्ट आहे, पण तिची खरी प्रसन्नता फक्त राशीच्या प्रभावामुळेच नाही, तर आपल्या आचरणामुळेही मिळते. प्रामाणिकपणा, श्रम, दानधर्म, स्वच्छता आणि सद्गुण यांचा अंगीकार केल्यास लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहते. ज्यांच्या राशींवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा आहे त्यांना येत्या काही वर्षात संपत्ती, कीर्ती आणि सुख समृद्धीचा लाभ होणार हे नक्की. मात्र हे लक्षात ठेवावं की श्रमाशिवाय श्रीमंती नाही आणि संस्काराशिवाय सुख नाही. त्यामुळे देवाच्या कृपेबरोबरच आपल्या प्रयत्नांची जोड दिल्यास जीवन खऱ्या अर्थाने सुवर्णमय होऊ शकतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.